नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे वडपौर्णिमा आणि माझीसुद्धा तयारी चाललेली आहे. त्यासाठी मी घेतली आहेत नागिलीची पानं, एकशे आठ प्रदक्षिणासाठी बदाम गोडंबी, सवाष्णीच्या ओट्यासाठी गहू घेतलेले आहेत, त्यात मी टाकलेले आहेत बदाम आणि सुपारी, त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, गुलाल, गंध, धूप, वस्त्रमाळ. गणेश पूजेसाठी मी एक पैसा घेतलेला आहे, सुपारी घेतलेली आहे. त्यानंतर घेतलेली आहे मी फुलवात, ओटी भरण्यासाठी घेतलेले आहे आंबा, पीस, बांगड्या, हळदी कुंकाची डब्बी, पाणी घेतलेलं आहे, पाण्याचा गडू घेतलेला आहे, साखरवाटी घेतलेली आहे आणि भरपूर लाल अशी फुलं घेतलेली आहेत आणि धागा घेतलेला आहे बरं का. आणि मी शृंगार केलेला आहे, खणाची सारळ घातलेली आहे, काळी पोत घातलेली आहे, दागिने घातलेले आहेत, नाकात नथ घातलेली आहे, गजरा माळलेला आहे आणि मी इथे आलेली आहे वडाच्या पूजेसाठी. पूजा संपूर्ण झालेली आहे. थोडासा टच देण्यासाठी कॅमेरा फिरवला. त्यानंतर मी आलेले आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये रुक्मिणीची ओंटी भरण्यासाठी. सगळ्या सवाष्णीच्या ओट्या भरण्याच्या आधी सवाष्णी म्हणून रुक्मिणीची ओंटी मी आधी भरलेली आणि त्यानंतर सगळ्या सवाष्णीच्या ओट्या भरून आम्ही अशा पद्धतीने वटपौर्णिमेचा सण साजरा केलेला आहे. तर तुम्ही कसा केलेला आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि